खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या मोजणीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्यांनी स्वतःच्या घामाने पिकवलेल्या मालाचे मोजमाप करताना दिवसाढवळ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर मापात पाप करीत असल्याच्या घटना बाजार समितीमध्ये घडत असल्याने तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. मोजमाप करताना एका क्विंटल मागे बारदाना सकट आठ किलो जास्तीचा शेतमाल मोजून शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक करीत आहेत. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये तीव्र आक्रोश पाहावयास मिळत आहे. खामगाव तालुक्यातील भंडारी येथील शेतकरी बाबुराव इंगळे यांनी आपला शेतमाल विक्रीसाठी खामगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणला होता. दरम्यान या कृषी मालाचे मोजमाप करताना व्यापारी व अडते मापामध्ये घोळ करीत असल्याचा संतापजनक प्रकार त्यांच्या लक्षात आल्याने या घटनेचा भांडाफोड झाला आहे. या प्रकरणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांना या संदर्भात माहिती देण्यात आली असून संबंधित अडते व व्यापाऱ्यांचे परवाने तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारेसह शेख अझीज, खामगाव.